Shivsena आमदार अपात्रतेवर आज पुन्हा सुनावणी होणार आहे. अगदी थोड्याच वेळात विधानसभा अध्यक्षांसमोर ही सुनावणी सुरू होईल अशी माहिती कळतेय. ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत आणि शिंदे गटाचे वकील जेठमलानी हे युक्तिवाद करणार आहेत. उद्याचा सुद्धा दिवस ही सुनावणी चालेल असं म्हटलं जात आहे. एकंदरीत दोन्ही वकिलांचा युक्तिवाद कशा पद्धतीने पुढे जातोय हे बघणं महत्त्वाचं असेल. आणखी अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेत. पंकज, दोन्ही गटाचे वकील युक्तिवाद करतील असं समजतंय. आजच्या दिवसात हा युक्तिवाद पूर्ण होणार का?
आजच्या दिवसात हा युक्तिवाद पूर्ण होणार नाही आहे. दोन्ही बाजूच्या वकिलांचा आज साधारणतः दुपारच्या सेशन नंतर महेश जेठमलानी यांचा युक्तिवाद सुरू होईल आणि त्याच्यानंतर संध्याकाळ आणि उद्याचा दिवस जो आहे तो महेश जेठमलानी यांचा युक्तिवाद चालेल. खरं तर कालच्या युक्तिवादामध्ये हा व्हीप कोणाचा, पक्षप्रमुख कोणाचा, पक्षाची घटना कशी, या मुद्द्यांवरनं जी आहे ती चर्चा करण्यात आली. पक्षाची स्थापना झाली ती कशी होती, पक्षांतर बंदी कायद्याचा काय नियम आहे, तो कायदा कधी बनवला गेला, कशासाठी बनवला गेला, परिच्छेद 10 काय आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा काल झाली. आज महेश जेठमलानी यांच्याकडून देवदत्त कामत यांनी जे मुद्दे काल मांडलेले आहेत त्याला क्रॉस केलं जाण्याची शक्यता आहे किंवा त्याला उत्तर दिलं जाण्याची शक्यता आहे. मग त्या बाजूनी जी नेमणूक Uddhav Thackeray यांनी सुनील प्रभू यांची केली होती ती कशी चुकीची होती आणि सगळ्यात मूळ म्हणजे पक्षाची घटना, त्याच्यामध्ये केलेली अमेंडमेंट, सुनील प्रभू यांचं मुख्य प्रतोद असणं, या सगळ्या गोष्टींवरती प्रश्न उपस्थित केले जातील.
जी
सुनील प्रभू यांचं व्हीप Uddhav Thackeray हे पक्षप्रमुखपद घटनेत नाही, त्यामुळे त्यांनी केलेल्या नेमणुका या पक्षाच्या संघटनात्मक पातळीवरती योग्य ठरणार नाहीत किंवा कायदेशीर असतील नाही, अशा प्रकारचा एकंदरीतच महेश जेठमलानी यांचा युक्तिवाद असण्याची शक्यता आहे.
जी निश्चित. आणि दोन्ही युक्तिवादांदरम्यान नेमकं काय घडतंय त्यानुसार आता विधानसभा अध्यक्ष नेमकं काय निर्णय देतात हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आज पुन्हा सुनावणी होणार आहे. अगदी थोड्याच वेळात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर ही सुनावणी होईल आणि ठाकरेंचे वकील देवदत्त कामत, शिंदेचे वकील जेठमलानी या सगळ्या संदर्भात युक्तिवाद करणार आहेत.